नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले आहेत त्यांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर लोन, इन्व्हेस्टमेंट, फायनान्स, बँकिंग सेक्टरशी रिलेटेड सर्व products, insurance, investment, SIP, online, offline income sources, कसं पैसे कमवायचे, कुठले कुठले मार्ग आहेत, या सर्व विषयी आपण मराठीमध्ये लोकांना माहिती देत असतो. खूप छान छान व्हिडिओ असतात, छोटे छोटे व्हिडिओज असतात. पहिल्यांदा आले असाल तर प्लीज अगोदरचे आमचे सर्व व्हिडिओ एकदा बघून घ्या तुम्ही, आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांना लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. तर आजचा टॉपिक आहे की फ्रॉड लोन कसं ओळखायचं. गेली 10 वर्षाला आम्ही या सेक्टरमध्ये आहोत. Personal loan, business loan, home loan, mortgage loan, credit card, car loan, सर्व प्रकारचे लोन्स आम्ही करतो. ऑल ओव्हर महाराष्ट्र करतो. त्यामुळे गेली 10 वर्षामध्ये आम्हाला जे जे काही अनुभव आले ते थोड्याशा छोट्याशा व्हिडिओमध्ये मी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. तर कधी तुम्हाला फ्रॉड लोन आणि स्कॅम कसं ओळखायचं बघा. कधी पण एखादी जाहिरात असे दिली असेल की झिरो इंटरेस्ट लोन, हे 100% फ्रॉड आहे. लक्षात घ्या, झिरो इंटरेस्ट लोन, विचार करा, बिना व्याजावर कुणी सुद्धा लोन देत नाही. एक माणूस दुसऱ्या माणसाला सुद्धा लोन देणार आहे, तुम्ही सुद्धा देणार नाही. तुमच्याकडनं समजा एक 50,000 रुपये घेतले आणि 3 वर्षांनी द्यायचं म्हणलं तुम्हाला परत, तुम्ही म्हणणार अरे व्याजासहित मला पैसे पाहिजेत. तर बँक तर तुम्हाला कशाला झिरो इंटरेस्टवर लोन देईल? तर जगात झिरो इंटरेस्टवर लोन देणे हा कन्सेप्टच नाहीये. इथं बँका बिझनेस करायला बसलेल्या आहेत, कुठलं समाजसेवा करायला बसलेल्या नाहीयेत. त्यामुळे असं जर कुठली जाहिरात दिसली, कुठला मेसेज दिसला झिरो इंटरेस्ट लोन, अशा लोकांना बिलकुल रिस्पॉन्ड करू नका. ते टोटली फ्रॉड असतात. तुम्ही कुठल्या त्या प्रकरणामध्ये, कुठल्या त्या स्कॅममध्ये अडकला जाल. ठीक आहे. दुसरी गोष्ट की CIBIL स्कोअरची गरज नाहीये. सिंपल गणित आहे. CIBIL score, without CIBIL score आता शेतकऱ्यांना सुद्धा कुठल्या बँका लोन देत नाहीत, तुम्हाला माहिती असेल. तर असं कुठली बँक आहे की ज्याला CIBIL स्कोअरची गरज नाहीये? बिना CIBIL स्कोअरचं जगात आता काही मिळत नाहीये. त्याच्यापूर्वी सोपं होतं, पण आता पॅन कार्ड, आधार कार्ड इतकं सोपं, म्हणजे इतकं सिस्टमॅटिक झालेलं आहे, कनेक्टेड. प्रत्येक गोष्ट आपली पॅन कार्ड आणि आधार कार्डला कनेक्ट आहे. आज आपल्या नावावर किती सिम कार्ड आहेत ते सुद्धा दिसतात. आज आपण किती ठिकाणी लोन काढले ते सुद्धा दिसतं. हे सगळं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला सुद्धा एकमेकांना कनेक्टेड आहे. त्यामुळं CIBIL स्कोर, विना CIBIL स्कोर, आम्हाला CIBIL स्कोरची गरज नाहीये, खराब CIBIL स्कोरला पण आम्ही लोन देऊ, हे अशा प्रकारचे लोन अस्तित्वात नाहीत. या पूर्णपणे थापा असतात, पूर्णपणे खोटारडे लोक असतात, पूर्णपणे फ्रॉड असतात. या लोकांच्या नादाला लागू नका, कारण तुम्हाला अगोदर पैसे मागितले जातील, फसवलं जाईल आणि मग नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. तर जगात बिना CIBILचं काही देणार नाहीयेत. CIBIL म्हणजे काय बेसिकली तुम्हाला मराठीत सांगतो. CIBIL म्हणजे एखाद्या माणसाची लोन फेडायची नियत, ओके, आणि इन्कम सोर्स म्हणजे ऐपत, बरोबर आहे. ऐपत आणि नियत ह्या दोन गोष्टी कुणी पण बघणार आहे. उद्या तुमच्याकडे मी जरी पैसे मागितले 1 लाख रुपये मला द्या 3 वर्षासाठी, तर तुम्ही माझी ऐपत बघाल ना की हा माणूस फेडू शकेल की नाही 3 वर्षानं. ही माझी ऐपत झाली, म्हणजे इन्कम सोर्स झाला.
आणि नियत म्हणजे माझ्याकडे प्रचंड पैसे आहेत, मला करोडो रुपये येत आहेत, पण तुमचे 1 लाख रुपये फेडायची माझी इच्छा नाहीये. ह्याला म्हणतात नियत. म्हणजे इन्कम सोर्स असून उपयोग नाहीये, माणसाची परत द्यायची भावना सुद्धा पाहिजे. नियत म्हणजे भावना, परत द्यायची भावना थोडक्यात. त्याला म्हणतात CIBIL. म्हणजे हे कशावरून चेक करणार? मी जर याच्यापूर्वी वेगवेगळ्या लोकांच्याकडे पैसे घेतले असतील आणि ते जर मी परत वेळेवर केलेले असतील, म्हणजे मी माझे प्रॉमिसेस व्यवस्थित पाळलेले असतील, तर याचा अर्थ आहे की माझा CIBIL चांगला आहे, म्हणजे माझी भावना परत द्यायची चांगली आहे. ओके, फसवायची भावना नाहीये माझी, याला म्हणतात CIBIL. त्यामुळे CIBIL आणि इन्कम सोर्स हे सगळीकडे तुमचा विचार केला जाणार आहे. सिंपल गणित, तुम्ही तुमच्या खिशातले 50,000 रुपये सुद्धा, 50 जाऊ दे 100 रुपये तरी, तर 100 रुपये सुद्धा कुणाला देणार असाल 10 वेळा विचार करणार आहे. सो बँक सुद्धा तशीच विचार करणार आहे. त्यामुळं अशा कुठल्याही फ्रॉडला फसू नका. दुसरी गोष्ट अशी की लोन मंजुरीसाठी प्रोसेसिंग फी आधी मागितली जाते. हे बघा मित्रांनो, कुठल्याही लोनसाठी, मी PERSONAL LOAN, मी अनसिक्युर्ड लोन विषयी बोलतोय, PERSONAL LOAN आणि बिझनेस लोनसाठी कुठलेही अनसिक्युर्ड जे लोन आहेत याच्यासाठी अगोदर कुठलीही प्रोसेसिंग फी लागत नाही. कुठली बँक घेत नाही प्रोसेसिंग फी. जी काही प्रोसेसिंग फी असते ती तुमच्या लोन अमाऊंट मधनं कट होते. प्रोसेसिंग फी असेल, इन्शुरन्स असेल, जे काही स्टॅम्प वगैरे काय सगळं तुमच्या लोन अमाऊंट मधनं कट होतो. परंतु जर तुम्ही MORTGAGE LOAN घेणार असाल किंवा जर HOME LOAN घेणार असाल तर बँकांच्या लॉग इन फी असतात किंवा वकिलाची फी असते किंवा व्हॅल्युएशनची फी असते, पण ती प्रॉपर बँकेला जाते. ओके, ते नंतरची गोष्ट आहे. त्यामुळे अगोदर कुणाला एक रुपया देऊ नका, कुठल्याही एजंटला देऊ नका. जेवढे एजंटला तुम्ही पैसे द्याल तेवढे फ्रॉड असतात. आणि हिंदी बोलणाऱ्या एजंटला तर बिलकुल देऊ नका, कारण हिंदी बोलणारे लोक मॅक्सिमम पश्चिम बंगाल आणि झारखंड साईडचे फसवणूक करणारे लोक आहेत. ओके, ईमेल आयडी आणि वेबसाईट तपासा. राहिला आपला मुद्दा इथला. ईमेल आयडी, कुठलीही साईट असेल त्याची, कुठलीही फायनान्स असेल त्याचं ईमेल आयडी आणि वेबसाईट पण शक्यतो बघत चला. ओके, तर हा झाला मुद्दा आपला. आता तिसऱ्या स्लाइड येऊ. केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली आहे का चेक करा. तुम्ही जेव्हा लोनची प्रोसेस करता त्यावेळी तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड आणि व्हिडिओ व्हेरिफिकेशन किंवा कुठलं व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे. विदाऊट व्हेरिफिकेशन पॅन कार्ड आणि आधार कार्डची सुद्धा गरज नाही, आम्ही तुम्हाला लोन देऊ, हे पूर्णपणे फ्रॉड आहे. केवायसी म्हणजे PAN card, Aadhaar card, photo किंवा तुमचं व्हिडिओ व्हेरिफिकेशन हे व्हायलाच पाहिजे, तेव्हाच ती लोनची प्रोसेस कंप्लीट झाली. म्हणजे ज्या खऱ्या बँका असतात ना ती या प्रोसेस पूर्ण करतात. जे खोटे आहेत, जे फ्रॉड आहेत ते हे करत नाहीत. दुसरी गोष्ट, कस्टमर केअर आणि ऑफिशियल डिटेल्स पण एखाद्या जेव्हा फायनान्समधनं लोन घेता किंवा तुम्ही मोबाईल ॲपमधनं लोन घेता त्यावेळी कस्टमर केअर ऑफिसची डिटेल्स सुद्धा चेक करा, तुम्ही असायला पाहिजेत. तर अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत, परंतु आपण थोड्याशा छोट्याशा वेळ कमी असल्यामुळे छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मांडलेला आहे. जर तुम्हाला कधीही कुठलाही प्रश्न असेल तर माझ्या या व्हिडिओच्या खाली किंवा कुठल्याही व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंटमध्ये मला प्रश्न विचारू शकता. आम्ही home loan, mortgage loan, personal loan, business loan, car loan, gold loan सर्व प्रकारचे लोन्स आम्ही करतो. कधीही कुणाला काही गरज असेल तर सांगा, कमेंटमध्ये तुमचा नंबर द्या, आम्ही तुम्हाला कॉल करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.